नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज काय व्हिडिओ बनवायचा माझा मूड नव्हता, पण मी डेली ब्लॉगिंग करणार तुम्हाला सांगितलं म्हणून मी चालू केलं आहे. तर आता पावणे सात झाले आणि मोठीची तर माझी तब्येत खराब आहे म्हणून माझं डोकं आज चाललं नाही दिवसभर. आणि त्याबरोबर आता बारकी पण आजारी झाली आहे, तिला ताप येतो आहे. तर आता मी निघतो आहे, त्यांना पण डॉक्टरकडे घेऊन जायचं आहे. आणि हा पूर्ण ब्लॉग बघा, मी त्यांना घेऊन जाणार आहे डॉक्टरकडे, ते पण दाखवणार आहे. तर चला मग मी जास्ती टाईम नाही घेत तुमचा. मग मी आज पंचिंग परत करतोय, तर पंच झालेलं आहे. तर चला मग आता मी निघतोय. मंडळी मी निघालोय आता, तर आता मी डायरेक्ट तुम्हाला घरीच भेटतो. तर चला मग. तर मंडळी घरी पोचलो आहे आणि आता फ्रेश होऊन इथं बसलो आहे. आज दोघींची तब्येत डाऊन आहे माझ्या पोरींची, दाखवतो तुम्हाला. हे बघा मोठी, हे बघा इथं दाढ बघा, हे बघा हिरडी सुजली आहे. आणि दोन नंबर दाखवतो, भरलाय उतरला नाही, अंगावरनं सोडत नाही ती अजून. मम्मीला पकडून ते पकडूनच आहे. रावी हे बाबू इकडे बघ, डॉक्टरकडे जायचे ना, हे घालून जायचं, हे घालून जायचं. हे दीदीचे आहे, तुझ्या कुठे आहे?
एक आहे माझ्या रावीचे कपडे.
हे घालणार. चला मग चला जाऊया. चल बाबू डॉक्टरकडे जाऊया. चल मग हातपाय धुवून ये आणि जाऊया. चल हा जाऊया ना बाबू डॉक्टरकडे,
पिशवी घेते का?
रडू नको चल.
पिशवी घेते का?
जातोय, जाऊन येतो, हिला घेऊन येतोय दोघींना. तर मित्रांनो आताच आणलंय त्यांना डॉक्टरकडनं. आणि हे बघा औषधं, हे हेतवीची औषधं आहेत हे दोन, आणि रावीचे. थांबा तुम्हाला दाखव. हे बघा मुतली ती अंगावर, गरम गरम धारा सोडल्या आहेत. हे माझ्या रावीचे आहेत औषधं. आणि अजून ताप काय उतरला नाही तिचा, कुरकुर करते नुसती. तर मित्रांनो माझी दोन्ही पोरी थंड पडल्या आहेत.
कुठून आलाय तू? ह?
ते बघा, एक इथे माझ्या पुढ्यात आहे आणि एक ते बघा तिकडे मम्मीकडे आहे.
झाडांचा मालक आहे. बापू, तू म्हणतो माझे झाड का बरं आणले?
तुम्हाला दिसते का?
माऊली, तू कशाला आला इकडं? होय ना बाजूला. अरे खैस येते धरून मी. ए, ए, अरे ते बघ कसं सरकत आहे त्या वरती. एक काम करू, एक खिडकी लावून घेतो. थांब, आपण आहे ना, ए.
अंग गरम आहे खूप.
ए, खाली चला पहिले तुम्ही. आपण आहे ना तवरच्या पप्पाला बोलून आणू.
हे बघा
हं? चला चला, हळूहळू चला. पप्पांना बोलून चला.
मी पण मारीन.
नको नको, मला बिया वाटत आहे बाबा.
मार ताटली मार, मार त्या डोक्यात ताटली.
म्हणजे बरं झालं लावला. काय करते ते?
तर मंडळी या जेवायला.
आयला अवघड झालं रे.
भाऊ जेवते तू? जेवते नाही?
करते मला पाहू दे.
माऊली बघते, माऊली बघते.
त्याला धर बरं का, इथंच बसली बरं का.
ए सोनू, सोनू, ए सोनू, ए बबल्या, ए बबल्या, माऊली बघते.
हे बाय, बाय बाय उठ. ए, उठत पाय पाय हलू राहिलं. हे बाय, उठलं उठलं
हो मी जेवू, मी जेवू, मी जेवू.
हे उठलं ते, उठलं ते, उठलं ते.
चला मंडळी या जेवायला.
हे बाय, उठलं ते. इथंच थांब, जर आलं तर दार पटकन लावू दे बरं का.
जेवतात माझी माणसं.
हे येऊ राहिले इकडं, दार लाव, दार लाव.
ही आई आहे माझी, ही दोन नंबर भाची, ही एक नंबर दिसते काय?
जर ये दार लाव.
हा ही दोन नंबर, एक नंबर आहे माझ्या दोन पोरी.
खिडकीतून पाहू दे. हे करत होती अशी हात.
राईस आहे म्हणजे खिचडी केली आहे, पापड आणि लोणचं आहे, पण त्यामध्ये आंब्याची फोडी नाही आहेत.
आई आई इकडे बघ, इकडे बघ. त्याला धर, माऊलीला धर, माऊलीला धर.
तर या जेवायला. भाऊ हे बघ काय. तर मित्रांनो रावीचा ताप काय उतरत नाही, अजून ताप आहे अंगावर. आणि मग इथं परीचं माझ्या इथे दाखवतो. अजून तिथे इथे दाढ ही दुखते, इथे दुखतोय ना, ते इथे दुखते अजून तिची. तर ते दाढ येते तिला म्हणून ते दुखतंय. एकदा वरती आली ना की ते दुखणार नाही ना बाबू. हम्म. औषध पियाली आहे ना, आता झोपायचंय. हा मग बरं वाटेल. हा इथे बघा इथं काय चाललंय, नुसती कुरकुरते नुसती तापामुळे.
तिचं हगीच कुठे रे?
हे बघा रावी बाय बाय कर, बाय बाय कर. मूड नाही तिचा आज खेळायचा. मंडळी दोघींना औषध दिलंय, ताप आहे थोडा, तो आता दोन तासांनी उतरेल. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा आपण एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.